त्यामुळे राजेश विटेकर हे बाहेर राहणार नाहीत, ते सत्तेच्या खुर्चीवर असतील. राजेश विटेकर हे लवकरच आमच्या गुट्टे साहेबासारखे बसतील, यांना एक बी महिना लागणार नाही.
म्हणजे दादांनी सांगितलं होतं तुम्ही कामाला लागा आणि दादांनी सांगितलं की आता आपल्याला ही जागा मित्र पक्षाला द्यावी लागणार आहे, त्यामुळे खंत वाटण्याचं काही कारण नाही.
त्यामुळे राजेश विटेकर हे बाहेर राहणार नाहीत, ते सत्तेच्या खुर्चीवर असतील.
असं बळीचा बकरा वगैरे काही नाही आहे. शेवटी पक्ष नेतृत्व आहे, पक्ष नेतृत्व ठरवताल तो आदेश आम्हाला मान्य असेल. त्यामध्ये असं आहे की वरिष्ठ लेवलला आदरणीय मुख्यमंत्री असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, आदरणीय दादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या वरिष्ठ लेवलला काही चर्चा झाली आणि मित्र पक्षाला सामावून घेण्यासाठी एक कुठंतरी ॲडजस्टमेंट करण्याच्या दृष्टीनं त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला ही राष्ट्रवादीच्या कोट्यातून जागा दिलेली आहे आणि आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांची उमेदवारी या ठिकाणी घोषित केलेली आहे. मला सुरुवातीला अजितदादांनी सांगितलं की ही जागा आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लढवायची आहे, त्या दृष्टीनं तुम्ही कामाला लागा.
अ, ही मित्र पक्षाला द्यावी लागली म्हणून.
नाही, असं काहीच नाही आहे, असा काही गैरसमज नाही आहे. मित्र पक्षाला जागा द्यायची आहे, कुठली जागा द्यायची आहे तर महादेव जानकर साहेबांनी परभणी चॉईस केलं आणि त्यामुळे परभणीची जागा त्यांना त्या ठिकाणी दिली गेली.
राजेश विटेकर हे लवकरच आमच्या गुट्टे साहेबासारखे बसतील, यांना एक बी महिना लागणार नाही. माझा निकाल लागल्या लागल्या राजेश विटेकर हे त्यांची इच्छा पूर्ण केली जाईल. राष्ट्रवादी तर करलच करल, पण राष्ट्रीय समाज पक्षाचं बी लक्ष आहे आणि कालच झालेला विषय. त्यामुळे राजेश विटेकर हे बाहेर राहणार नाहीत, ते सत्तेच्या खुर्चीवर असतील, एवढा मी तुम्हाला शब्द देतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, अजित पवार गटाकडनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी परभणी मतदारसंघातून महादेव जानकरांचं नाव पुढं आलंय. महादेव जानकर यांनी माढ्यामधनं लोकसभा निवडणूक लढवावी असं शरद पवारांनी सांगितलं होतं, परंतु शरद पवारांनी मला माढ्याची जागा देऊ केली, परंतु मी अजित पवारांच्या सोबत आता परभणीची जागा लढवतोय अशा आशयाचं वाक्य थोड्या वेळापूर्वी महादेव जानकर बोललेले आहेत. मंडळी, शरद पवारांनी महादेव जानकरांना माढ्याची जागा देऊ केली होती, परंतु अचानक कहाणीमध्ये ट्विस्ट आला आणि महादेव जानकर हे फडणवीस, एकनाथ शिंदे तसंच अजित पवारांच्या समवेत महायुतीमध्ये सामील झाले आणि आता त्यांना अजित पवार गटाकडनं परभणीची लोकसभा उमेदवारी जाहीर करण्यात आली. बर, आता महादेव जानकर आणि संजय उर्फ बंडू जाधव यांच्यामध्ये लढत होणार हे निश्चित झालं. दोन हजार एकोणावीसची लढत परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे राजेश विटेकर तसेच शिवसेना ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव यांच्यामध्ये पाहायला मिळाली.
मग आता नेमकं दोन हजार चोवीसला राजेश विटेकरांचं तिकीट कापलं गेलंय का? तर निश्चितच राजेश विटेकरांना अजित पवार गटाकडनं यावेळेस उमेदवारी मिळालेली नाही. मग आता राजेश विटेकर काय करतील? राजेश विटेकरांना काय शब्द दिला गेला असेल किंवा राजेश विटेकर आता येणाऱ्या काळात आपला स्टँड कसा घेणार, आपली भूमिका त्या कशी मांडणार किंवा त्यांचं राजकीय पुनर्वसन कशा पद्धतीनं केलं जाऊ शकतं याचाच आढावा आजच्या या व्हिडिओमधनं घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु इंटरेस्टिंग फॅक्ट्स याच्यामध्ये आहेत, शेवटपर्यंत अवश्य बघा. तर मंडळी, दोन हजार एकोणावीसच्या परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते राजेश विटेकर विरुद्ध बंडू जाधव. सरळ सरळ लढत झालेली होती आणि या लढतीमध्ये राजेश विटेकरांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं होतं. संजय जाधव हे विजयी झालेले होते आणि त्यांनी आपला विजय परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये साजरा केला होता. आता पुन्हा एकदा राजेश विटेकर हे रेसमध्ये होते. बंडू जाधव यांच्या विरोधात लढण्यासाठी त्यांनी तयारी केलेली होती अशा बातम्या देखील आल्या. त्याचबरोबर मेघना बोर्डीकर या देखील पूर्ण तयारीनिशी आहेत अशा देखील बातम्या आल्या. मेघना बोर्डीकर ह्या भाजपकडनं परभणी लोकसभा निवडणूक लढतील अशा आशयाच्या बातम्या काही दिवसांपूर्वी येऊन गेल्या. तर मेघना बोर्डीकर, राजेश विटेकर आणि बंडू जाधव हे महत्त्वाचे उमेदवार या लोकसभा मतदारसंघामध्ये मानले गेले. परंतु अचानक माढ्याची लो माढा लोकसभा जागा ही नाकारत महादेव जानकरांनी परभणी लोकसभा मतदारसंघाची निवड केली. त्यांना तशी ऑफर देण्यात आली आणि ती त्यांनी स्वीकारली आणि आता ते युतीचे अधिकृत उमेदवार असतील. अजित पवारांच्या कोट्यातून त्यांना ही जागा मिळालेली आहे. तर मंडळी, राजेश विटेकरांचं पुनर्वसन कसं होणार हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आजचा आहे, किंवा त्यांना आता काय आश्वासनं असू शकतात किंवा कशा पद्धतीनं त्यांच्याशी बोलणं झालेलं असावं या गोष्टींचा काही कयास लावण्याचा प्रयत्न आपण करतोय. ही अधिकृत माहिती नाही आहे, परंतु त्यांचं काय पुनर्वसन असू शकतं किंवा कशा पद्धतीचे शब्द त्यांना दिले गेलेले असू शकतात या गोष्टींचा कयास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लावण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लोकसभा निवडणुका आहेत आणि येणाऱ्या काही महिन्यांनंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्याचबरोबर विधान परिषदा देखील आहेत, त्याचबरोबर आणखी महामंडळं देखील आहेत. आणि आता अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सध्या युतीमध्ये आहेत.
तर निश्चितच आपण पाहिलं असेल की मागच्या काही महिन्यांमध्ये, मागच्या काही हप्त्यांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी जे नाराज नेते मंडळी होते किंवा ज्यांची नाराजी ही भाजपमध्ये होती त्यांची नाराजी दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न फडणवीसांनी केला आणि तशा सेटलमेंट आपल्याला बघायला मिळाल्या. त्यातलीच ही अत्यंत महत्त्वाची सेटलमेंट आपण म्हणू शकतो. माढ्याची जागा शरद पवारांनी महादेव जानकरांना देऊ केलेली होती आणि मध्यंतरी महादेव जानकरांनी प्रचंड आरोप देखील भाजपवर केला होता. मित्रपक्ष संपवण्याचा घाट घातलाय का किंवा मित्र मित्रपक्षांना योग्य तो सन्मान दिला जात नाही अशा पद्धतीच्या कमेंट्स, अशा पद्धतीचे वक्तव्य महादेव जानकरांनी केल्याचं आपण पाहिलं होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवर महादेव जानकरांनी यू टर्न घेतला, शरद पवारांना तुरी देऊन ते युतीमध्ये सामील झाले. त्याचबरोबर ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं परभणी लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार आहेत, उमेदवार आहेत. तर बंडू जाधव यांना ही उमेदवारी कशी जड जाऊ शकेल किंवा कशा पद्धतीनं ते आता या सगळ्या गोष्टींना उत्तरं देतील आणि आपला विजय पुन्हा एकदा खेचून आणतील हे आपण पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी राजेश विटेकरांचं काय? राजेश विटेकरांचं राजकीय पुनर्वसन होणार आहे का किंवा राजेश विटेकरांना काही शब्द दिला गेलेला असावा का? तर निश्चितच आपण जसं मगवा बोललो की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर विधान परिषदाही लागतात, विधान परिषदेच्या जागा रिक्त होतात, त्या जागांच्या माध्यमातून उमेदवार भरले जातात आणि त्याचबरोबर काही महामंडळं आहेत आणि हे सगळे राजकीय व्यासपीठ आहेत ह्या नेत्यांच्यासाठी. तर अजित पवार गटाकडनं राजेश विटेकरांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा संधी असू शकते. त्याचं कारण असं आहे, मानवत जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजेश विटेकर हे येणाऱ्या काळात आपल्याला विधानसभेचे उमेदवार दिसू शकतात. राजेश विटेकरांचं या विधानसभा क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांची पकड देखील चांगली आहे. दोन हजार एकोणावीसला झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजेश विटेकरांनी या मतदारसंघामध्ये आपली चांगली ताकद असल्याचं दाखवून दिलेलं होतं. त्याचबरोबर मेघना बोर्डीकर यांची देखील या लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळवण्याची इच्छा त्यांनी कित्येक वेळा प्रकट केलेली होती, परंतु आता महायुतीकडनं जानकरांना या रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. तर मंडळी, राजेश विटेकर हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जिंतूर मानवत या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू शकतात किंवा त्यांना ती उमेदवारी मिळू शकते. तर दोन हजार एकोणावीसला या विधानसभा मतदारसंघात काय झालं होतं आणि लोकसभेमध्ये कसं चित्र असू शकतं याचा देखील आढावा थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, पाथरी विधानसभा निकाल, काँग्रेसचे सुरेश वरपुडकर यांचा एक हाती विजय इथे झाला होता. भाजपला शिवसेनेची नाराजगी भोवली होती आणि महायुतीमध्ये शिवसेनेच्या आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला असलेला हा मतदारसंघ महायुती आणि भाजपने अल्टीपलटी केला होता. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या पाथरी विधानसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस अशी लढत झाल्याने सगळ्यांनी लक्ष वेधलं होतं. महायुतीमध्ये शिवसेनेच्या तर आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला असलेला हा मतदारसंघ महायुती आणि भाजपने अल्टीपलटी केलेला होता. महायुतीच्या वतीने भाजपचे मोहन फड आणि आघाडीच्या वतीने सुरेश वरपुडकर हे या विधानसभा निवडणूक रिंगणात उतरलेले होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत वरपुडकर हे चौदा हजार सातशे अडतीस मतांनी विजयी झाले होते. सुरेश वर वरपुडकरांना एक लाख पाच हजार मतं मिळाली होती, तर मोहन फडांना नव्वद हजार मतं मिळालेली होती. विलास बाबर यांना एकवीस हजार तर डॉक्टर जगदीश शिंदे यांना आठ हजार मतं मिळालेली होती. भाजपचे मोहन फड यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघात विकास कामं केली, आरोग्य सेवेचं मोठं योगदान दिलं, मात्र त्यांना शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांच्या नाराजगीचा फटका यावेळेस बसलेला होता आणि सुरेश वरपुडकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं तगडा प्रचार यंत्रणा उभारली आणि विजय खेचून आणल्याचं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं होतं. आता काँग्रेस ही शरद पवारांच्या सोबत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे अजित पवार गट हे फडणवीसांच्या म्हणजे युतीमध्ये आहे. तर निश्चितच या जागेसाठी आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश विटेकर यांचं नाव या विधानसभा क्षेत्रातून आपल्याला दिसू शकतं आणि या माध्यमातून त्यांचं पुनर्वसन देखील या पद्धतीनं आपल्याला दिसू शकतं. जानकरांनी ही जागा आपणच लढवणार असल्याचे संकेत दिले होते आणि आता त्यांना या विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडनं उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. तर अजित पवार गटाकडून राजेश विटेकरांची उमेदवारी आग्रही होती, परंतु महायुतीतील घटक पक्षांना नाराज न करण्याचं धोरण असल्यामुळे परंतु महायुतीतील घटक पक्षांना नाराज न करण्याचं धोरण असल्यामुळे अनेक तडजोडी केल्या जात आहेत.
जानकरांसाठी परभणी मतदारसंघ सोडणं हा त्याचाच एक भाग असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी साम टीव्हीला बोलताना स्पष्ट केलं होतं. त्यामुळे माढा मतदारसंघातून त्यांच्या लढण्याची शक्यता कमी झालेली होती आणि आज त्यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून राजेश विटेकर यांच्याऐवजी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यासाठी आग्रही होते आणि तो आग्रह आता पूर्ण झाला. जानकरांनी वेगळी भूमिका घेण्याचं दबाव तंत्र वापरलं आणि सूत्र हलले. महायुतीच्या घटक पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार राजेश विटेकर यांना उमेदवारी मिळावी म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रयत्न सुरू होते. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत विटेकर यांनी क्रमांक दोनची मतं घेतली होती आणि या लॉजिकवर महायुतीकडून विटेकर हे प्रबळ दावेदार ठरले होते. त्या दृष्टिकोनातून विटेकरांनी मोर्चे बांधणी देखील सुरू केली होती. महायुतीमध्ये जागा वाटपावरून चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालेलं होतं. भाजपचे लोकसभा प्रमुख माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी देखील नेत्यांच्या गाठीभेटी आणि संवाद सुरू ठेवला होता. बोर्डीकरांना डावलून केवळ बोर्डीकर विरोधापोटी भाजपातील अन्य इच्छुक आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रदेश पातळीवरील प्रतिनिधींच्या उपस्थितीत घेतलेल्या बैठका चर्चेत राहिल्या. मात्र बदलत्या राजकीय घडामोडीनंतर महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना परभणीची उमेदवारी आता निश्चित झाली आहे. मंडळी, दोन एप्रिलला महादेव जानकर महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि या माध्यमातून आता महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव अशी लढत समोर आली आहे. भाजपचे डॉक्टर केदार खटिंग व आमदार मेघना बोर्डीकर या इच्छुकांच्या यादीमध्ये होत्या. महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि कॉम्रेड राजन क्षीरसागर तसेच सकल मातंग समाजाच्या वतीने लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे यांना परभणीमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहणार असल्याचा ठराव सकल मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आलेला होता. परंतु आता जरांगे पाटील यांनी देखील आपण उमेदवार उभे करणार नाही असं सांगितलं आहे. वंचित बहुजन आघाडी, एम I am या सगळ्या पक्षांच्या भूमिका तसेच मराठा समाजाची आणि ओबीसी समाजाची रणनीती नेमकी काय राहील याकडे सगळ्यांचं लक्ष आता लागलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत जानकरांचा मार्ग ठरलाय आणि त्यानंतर त्यांनी आज आपण परभणी लोकसभा मतदारसंघामधून लढणार असल्याचं जाहीर करून टाकलंय. राज्यासह मराठवाड्यातील अनेक मतदारसंघातील महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी या पक्षाच्या जागा वाटपात आता भर पडली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी दोन महिन्यापूर्वी परभणीत येऊन आपण इच्छुक असल्याचं सांगून टाकलेलं होतं. लोकसभा निवडणूक आपण लढवणार आणि जिंकणारही असा दावा त्यांनी यावेळेस केलेला होता.
या दरम्यान महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रासपने नाराजीचा सूर आवळत स्वतंत्रपणे लढण्याचा इशारा दिला होता. जानकर यांनी केवळ परभणीचाच नाही तर माढा लोकसभा मतदारसंघही लढणार असल्याची तयारी सुरू केलेली होती. त्यांचं दबावतंत्र कामाला आलंय आणि त्या दबावतंत्रात त्यांना आता अजित पवार गटाकडनं उमेदवारी जाहीर झाली आहे. तर मंडळी, हा सगळा आलेख तुम्हाला कसा वाटला? राजेश विटेकरांचं राजकीय पुनर्वसन या निमित्ताने शक्य आहे का? राजेश विटेकर हे पाथरी या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.